मित्रांनो, ज्याची आपण सगळे आतुरतेने वाट पाहत होता तो म्हणजे चटणी भाकरीवरचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे, हिंद केसरी घरणिकीकरांचा राजा सुद्धा मायणीच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि बाबा पण भेटलेले आहेत आपल्याला. बाबांची पण चर्चा चालू आहे पैरेकरांबरोबर. आज कुणाबरोबर नियोजन आहे, कसं काय?
आझाद बरोबर आहे.
आझाद बरोबर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचा आझाद आहे.
संभाजीनगर. हा.
बऱ्याच दिवसात दादा भेट झाली.
भेट आता तुम्ही बी नसताय, आम्ही बी काय फाडाव नसतोय, त्यामुळे समध्याचाच मेळ आज लागला.
आम्ही का नसतोय बरं, तुम्हाला काय जाणवतंय?
नाही, त्या दिवशी खरसुंडीला तुम्ही नव्हता ना.
बरं बरं, आम्ही पाहिजे होतं का?
हा, पाहिजे.
मग का प्रमाण कमी झालं युट्यूब वाल्यांचं, काय कारण?
काय कोणाला कोणच नव्हतं तर मला वाटतंय कोणच नव्हतं तर मला वाटतंय धनाजी पिसाळ फायनलला आलं ते.
फायनलला इथनं राजा सेमीला पास झाला किंवा फायनलला पात्र झाला की मग
हा, आलं तर. नाही तर आम्ही मस्त तुमची वाट बघत होतो. तुम्ही दोघापैकी एक जण कोणतरी म्हणलं गावलंच आम्हाला, पण गावलंच नाही हो.
गावलंच. बर, पण झालं ना, कोणीतरी बाईट घेतली की.
काय करायचं आता? बाईट पशी नसते व प्रेम असते. हे बाईटला काय, हे रोजच आहे, त्याला काय.
रोजच आहे.
हा.
काय सांगाल, मायणीच्या मैदानात तुमचं सलग 2 वर्ष रेकॉर्ड आहे फायनल करायचं ह्या मैदानात. आज कसं काय?
होय, हाय की, हाय.
आज कसं काय?
आज आता बघूया बैलांच्या म्हणा, बैलांच्या.
बैलांच्या मनावर.
हो.
आणि आज गुळ पण आणलाय तुम्ही, हा?
हा, गोळ आणलाय.
आणलाय का दिलाय मी?
दिलाय. हे काय तर गडे.
बर बर बर. काय गुळ खायला घालत होता का पहिले? नाही.
नाही नाही, आज पहिल्यांदा बघतोय आम्ही.
बर बर बर.
हा, हे चटणी भाकरी ध्यानात ठेवायचं.
चटणी भाकरी.
गोळ अन त्याला दही दूध आहे तवा.
होय, नुसतं आपले चटणी आणि भाकर.
चटणी आणि भाकरी.
चटणी आणि भाकरीवरचा पहिलवान म्हणतात ते बघा, दादाने सांगितलं. तो पण बघतोय इकडे राजा. हा? राजा पण बघतोय.
<laughs>
बाकी काय मग बाबा, कसं काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे बघा. काय नाही, आम्ही दगदग करत नाही, काय नाही.
सगळं
आणि कधी केली बी नाही, तुम्ही बघताय.
बरोबर आहे.
हा.
आता कसं काय आहे बैल पोळ्याचं मैदान आहे माळशिरसचं, हिंद केसरीचं कसं काय?
होणार की, जायचं की.
हा हा?
आता गेल्या वर्षी एक नंबर केलाय आपण तर.
हा, मग आता या वर्षी कसं काय नियोजन आहे?
नियोजन राहणार की.
होय, नियोजन
राहणार की, नियोजन करून जायचं की तिथं.
टॉपचं नियोजन केलं म्हणा.
आज आपल्याला कुठं टॉपचं असतं नियोजन, आपण असलं मागलंच असतं आपलं नियोजन.
बर बर.
हा, आपल्याला टॉप कोण देते हो तसं?
का बरं देणार की, राजा आहे तो हिंद केसरी.
काय कोण आता काय ते राहू द्या, त्या विषय सोडून.
<laughs> नाहीच का? अडचणी तीच म्हणायची पायऱ्या.
अडचण अडचण आहे, अडचण येते.
होय का?
आपण आता म्हणजे कसं आहे, 2 महिना आपण जाग्यावर होतो, त्यामुळे अडचणी येते तसं.
आता कशी तब्येत झाली, ओके झाला का?
झालाय वैसे, पण अजून तब्येत बरोबर झाली नाही त्याची, म्हणजे आला नाही लेवलला.
हम्म. हम्म. वजन लेवल म्हणजे तब्येत म्हणजे वजन कमी झालंय का वाढ?
वजन कमी झालंय त्याचं, वाढाय पाहिजे.
कमी झालं, वाढाय पाहिजे थोडं. बरं, आणि पळायला कसं काय?
पळायला ते काय वजन असलं त्याचं भरपूर, म्हणजे काय नाही त्याला कळत नाही मग.
कळतच नाही त्यामुळे वजन असल्यावर एकदम वेग पकडतो जास्त.
हा हा, वेग पकड.
वाढेल की आता, तोपर्यंत तुम्ही रिकव्हर करताल चांगलं त्याला.
अहो चालूच आहे, सारखं माग आहे आम्ही त्याच्या, पण काय करायचं, वाढना जण.
आहे ना? वाढेल वाढेल वाढेल, हळूहळू वाढतं. पहिलवान कसं आहे, गरम होतो पण हळूहळू, आणि ह्यो चटणी भाकरीवरचा आहे.
हा, मग त्यामुळेच वाढना हो लगेच असं झालंय.
निश्चितच. आता काय बाकी अजून दुसरी कामं काय मग पावसाळ्यात?
त्याला पेरणी बिरणी केली.
काय पेरले?
बाजरी, मका.
मका, बाजरी.
हा.
बरं, त्याचं आवडीचं खाद्य मका म्हणजे कणसं आवडतात राजाला, त्यामुळे आवर्जून केली असेल मका.
मका मका हा मकाच की. हा, मका समज करतो आम्ही. वायस बाजरी पेरल्या नुसती.
बर बर नावाला आपली खायापुरती.
खायापुरती आपल्याला, खायापुरती.
बर बर. आज चांगलं नियोजन आहे म्हणायचं, आजच बरोबर पाळणार आहे.
हा, होय होय.
चला, तुम्हाला शुभेच्छा. बऱ्याच प्रेक्षकांचं म्हणजे सोशल मीडियावरती खूप चर्चा आहे की आजची ड्रायव्हर राजाच्या गाडीवरती का दिसत नाही?
कारण कसं झालंय, ते जरा लक खराब झालंय आणि थोडक्यात तो काय संघ असतोच आमच्या.
बर बर.
काय नाही काय नाही, ते तो येऊन बसतो, आम्ही तासभर बोलतो रोज पोरांच्या संग, तो फोनवर बोलतोच. काय तसं काय नाही, सोडायला खाली असतो राजापाशी तेव्हा.
नियोजन वगैरे तेच कर सगळं बऱ्यापैकी.
काय विचारते ते पोरं बी, कुठला बैल घालवते कुठला नाही.
हां हां.
मग ते सांगणार बाबा ह्यो बैल टिकल, ह्यो घाला.
बर
असं काय नाही की तो पार काय असं आम्ही मानलंच नाही त्याला पहिल्यापासून.
बर.
जसा राजा आहे तेव्हापासून आम्ही त्याला पारखा मानला नाही.
आणि त्याच्या जोडी तो गाडी ज्यावेळेस असतो अच्युत, त्यावेळेस कसं असतं, तुम्हाला काय वाटतं चालवतो?
कसं आहे, आम्ही प्रत्येक ड्रायव्हरला आम्ही आमची मानतो, त्यामुळे काय नाही फरक पडत नाही. कोणीही चालवा, तो मला बी जे काय जाय राजाला बी जे काय जाय, एवढंच आमचं आहे, बाकी काय नाही.
बरोबर. बर
तुम्ही कशी, आम्ही कोणत्या ड्रायव्हरला सांगत नाही तू गाडी अशी हाण तशी हाण, फक्त एकच, तुला जिकायचं आहे का नाही एवढंच.
बर. बर बर बर.
हां, ते त्याच्या कसं आहे, अलीकडं आता त्या अच्युतला जरा छातीला मार लागलाय, त्यामुळे त्याचा एक हात जरा हे झालेला आहे, म्हणजे वर उचलत नाही असा तो मला परवा खरसुंडीच्या मैदानात म्हणला.
आणि कधी दिसेल, कधी दिसेल? बर बर बर
कारण आम्ही एक तासभर बसलो होतो बोलतच, बैलापाशीच बसलो होतो आम्ही.
बर. होईल पण लवकर रिकवर होईल.
हा, होईल की.
मग कधी दिसेल आपल्याला
नाही दिसणार दिसणार, त्याची इच्छा ज्या दिवशी होईल अच्युतची, त्या दिवशी तो गाडी बसणारच आहे.
अच्युतची? हा. आणि गुलाल पण फिक्स असणार.
हो, गुलाल बी ते आता ते त्यानं ठरवायचं अच्युतनं.
आणि आज अच्युतने ठरवायचं.
हा.
बर बर. म्हणजे बऱ्याच प्रेक्षकांचे म्हणजे बरेच जण विचारायचे की बाबा दादा तुम्ही एकदा प्रश्न विचारा बाबांना भेटल्यावर. तर बाबांची आमची गाठ आज मायणी मैदानात भेटली. आणि मित्रांनो, मायणी मैदानात इतिहास सांगायचं म्हटलं तर मला वाटतं 3 वर्ष झालं सलग इथं तो राजा फायनलचा 1 नंबरचा मानकरी होतो, गुलाल काय आहे. आता हे किती मैदान आहे, किती वर्षातलं, किती चौथ्या वर्षातलं
पाचवं मैदान आहे. हा, पाचवं मैदान आहे. पाचव्या मैदानाला आज उतारलो. एक मैदान काय ड्रायव्हरच्या जरा चुकीमुळं उन्नीस बीस झालं होतं.
उन्नीस बीस झालं होतं थोडं. बरं.
ते काय गाडी लागली होती आपली, पण झालं तर झालं, ते झालं.
हां, थोडंसं झालं ते झालं, बरोबर.
हा,
पण आता ही परत ती कसूर भरून काढणार आज ह्या मैदानात.
होय होय.
चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार, thank you.
शुभेच्छा मैदानासाठी.
घेता यांचे दोन शब्द.
बरं बरं, घेतो की, बोला की दादा.
इथंच बसले.
<laughs> येणार की दादा. काय नाव सांगा की आपलं.
समीर भैया पटेल, देवळाई, संभाजीनगर.
हां, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर.
बरं बरं. अजून बाकी काय सांगाल, राजाचं कसं काय पायरा, आज मोठं नियोजन केलं?
राजाचा पायरा नशीब लागतं त्याला.
हां,
या चटणी भाकरीचा पैलवान आपण पळवलं त्याला, आम्हाला खूप आनंद भेटला.
हां,
आमची लई दिवसांनी इच्छा होती यासोबत पळवायची, आज इच्छा पूर्ण होणार आहे.
बरं बरं, इच्छा आज पूर्ण होणार आहे.
हो.
आदातच्या विषयी काय काय सांगाल? बऱ्याच वेळा तुम्ही ह्या भागात येऊन गेला, कायम दिसताय मैदानात.
हा, आमची गाडी चांगली आहे. आमची एक मैदानला माझ्याकडून फॉल झाली होती चिट्टीमुळं आणि एकदा चित्र्याकडून फॉल झाली होती.
हां, बरं.
आणि त्या दिवशी आमच्या तिकडच्या पेंडगावला आमच्या म्हणजे आमच्या इकडच्या गाड्या टॉपच्या लागल्या होत्या.
बरं बरं.
2 नंबरला गाडी उतरली होती.
कुठं? पेडगावमध्ये.
पेडगावला.
बरं बरं बरं. आजचं चांगलं म्हणायचं नियोजन.
हा. हा, आजचं नियोजन चांगलं.
किती वेळात पाळणार काय?
आता 9 मध्ये पळाली आम्ही.
9 मध्ये.
9 मध्ये पळवून आला ना?
हो.
बरं बरं, चांगला फरक होता गाडीला.
हो.
आता सेमी काय निघेल त्याच्यावर डिपेंड आहे सगळं.
ते नशिबाची गोष्ट आहे.
हिशोबाशी पण इच्छा पूर्ण झाली मग म्हणायचं आज व्यवस्थित.
हा. हो, आज इच्छा, गट बी पास झाला तर आम्हाला फायनल झाला आज. सगळ्या पोरांची इच्छा आहे आज राजामध्ये पळवायची इच्छा होती.
बरं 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 बरं, ठीक.
आज छोटे छोटे मुलं तिकडे टीव्हीत बघताय, ते लय दिवस रात्री झोपले नाही, ते म्हणे राजाचा फोटो काढून आणा, त्या बाबाला भेटा, आईला भेटा म्हणे, त्यांचे व्हिडिओ.
हां हां, हे काय आता मुलाखत बघतील की.
हा.
ओके बा, इच्छा पूर्ण झाली म्हणायची.
हो.
बरं चालतंय, धन्यवाद दादा. निश्चितच आम्ही फायनल झाले येऊ मुलाखतीला.
हो, चालेल, धन्यवाद.
अवश्य या की.
येणार ना?
या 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 म्हणजे झालं. ठामपणे सांगतोय मी, या.
येणार.
हा.
चालतंय, धन्यवाद.